गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात सर्वप्रथम पूजनीय देवता भगवान गणेश आहे. गणपती बाप्पा हा सर्वांचा लाडका आराध्य दैवत आहे. भाद्रपद चतुर्थी तिथीला गणेश चतुर्थी साजरी करण्यात येते. आपला लाडका बाप्पा घरी यावा आणि आपल्यासोबत राहावा यासाठी लहान लहान मुलेही उत्सुक असतात. गणपती बाप्पाचे स्वागत करण्यासाठी यावर्षी सर्वजण सज्ज झाले आहेत आणि तशी तयारीही सुरू झाली आहे. बुद्धिदाता, vighnharta, विनायक, गजानन, वक्रतुंड अशी अनेक नावे असणारा हा बाप्पा सर्वांच्या चेहऱ्यावर हसू घेऊन येतो. आता या गणेश चतुर्थीच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आता तुमच्या घरामध्ये अगदी गणपती बाप्पा जरी विराजमान नसतील किंवा विराजमान असतील तरी पण तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी घरामध्ये आपल्या छोटी का होईना गणपती बाप्पाची मूर्ती प्रत्येकाच्याच असते, त्यामुळे तुम्हाला हा उपाय करायला काहीही एक हरकत नाही. भरपूर वेळा आपण मेहनत करतो पण मेहनतीचे फळ हे आपल्याला काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. तसेच आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे हे चालू असतात, ते काही संपायचे नाव घेत नाही. अनेक विघ्ने हे आपल्यावरती येत असतात, तर ही विघ्न दूर होण्यासाठी तुम्ही या दिवशी उपाय करावा. तसेच प्रत्येक आई वडिलांना वाटत असते की आपल्या मुलाची देखील प्रगती व्हावी, मग शिक्षणात असेल किंवा नोकरीत असेल, आपल्या मुलाने कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहू नये अशी प्रत्येकाचीच इच्छा असते. पण मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांचे अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. मुले सारखी आजारी पडतात किंवा घरामध्ये भांडण तंटे, वादविवाद हे चालू असतात. अशा भरपूर समस्या प्रत्येक घरामध्ये आपल्याला बघायला मिळतात. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहे. तर कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्यात हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. तर सर्वात प्रथम हा उपाय कोण करू शकतं, तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमच्या घरातील मुले देखील हा उपाय करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तर हा उपाय करण्यासाठी आपण एक विड्याचं पान घ्यायचं आहे. विड्याचं पान आणल्यानंतर ते प्रथम स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर गंगाजलाने हे पान आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता धुतल्यानंतर स्वच्छ पुसायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये गणपती बाप्पासमोर बसायचं आहे. देवापुढे प्रथम एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, एक फूल वाहायचं आहे. त्यानंतर आपण आसन घेऊन बसायचं आहे. आता आपण एक विड्याचं पान घ्यायचं आहे, पण त्याचसोबत आपल्याला 4 सुपारी देखील घ्यायचं आहे.
आता हे विड्याचं पान घेतल्यावरती आपल्याला यावरती स्वस्तिक काढायचं आहे. मग जर तुमच्याकडे शेंदूर असेल तर तुम्ही शेंदूर घेऊ शकता किंवा शेंदूर नसेल तर कुंकू घेतलं तरी पण चालेल. कुंकवाने आपल्याला त्या विड्याच्या पानावरती स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवामध्ये थोडंसं तुम्ही गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि त्याने आपण स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर त्यावरती आपल्याला थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या आहे. या अक्षदा अखंड असाव्यात, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात. अशा अक्षदा अर्पण केल्यानंतर आपल्याला सुपारी घ्यायची आहे. तर आपल्याला 4 सुपारी घ्यायची आहे. 4 सुपारी आपण त्या विड्याच्या पानावरती ठेवायची आहे. मग आपण जिथे स्वस्तिक काढलेलं आहे त्यावरतीच आपण त्या 4 सुपारी ठेवायची आहे. आता या सुपारींना प्रत्येक सुपारीला आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आता हळदी कुंकू अर्पण केल्यानंतर आपल्याला एक मोदक देखील घ्यायचा आहे. आता हा मोदक आपल्याला त्या पानावरती ठेवायचा आहे. मग आपण 4 सुपारी आणि एक मोदक त्या पानावरती ठेवायचा आहे. हे पान तुम्ही गणपती बाप्पा समोर ठेवायचं आहे. आता हे पान ठेवल्यानंतर आपल्याला काही सेवा करणे देखील गरजेचं आहे, कारण की आपण नुसते उपाय केले आणि जर सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक फायदा हा बघायला मिळत नाही व त्याचे फळ देखील आपल्याला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच महत्त्वाचं आहे. तर आता आपल्याला गणपती बाप्पाचा एक मंत्र म्हणायचा आहे. अत्यंत साधा आणि सोपा असा मंत्र आहे. मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. मंगलमूर्ती vighnharta दुरितनाशना कृपा करा. आपण हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती तुम्हाला हा मंत्र सहज मिळून जाईल. तुम्ही हा श्रवण केला तरी पण चालेल, पण आपल्याला हा मंत्र म्हणायचाच आहे. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती गणपती बाप्पाला सांगायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, मग घरामध्ये पैसा येत नसेल, पैसा स्थिर राहत नसेल किंवा मुलांची प्रगती होत नसेल, जे काही आहे ते अगदी मनापासून आणि श्रद्धेने बाप्पाला सांगायचं आहे. तसेच बाप्पाकडे प्रार्थना करायची आहे की या सर्व समस्या लवकर दूर होऊ दे, माझ्या मुलांवरती कोणतंही संकट व विघ्न हे येऊ नये यासाठी प्रार्थना करावी. मनापासून आपण हा उपाय केला तर नक्कीच आपल्याला त्याचा रिझल्ट हा बघायला मिळेल. आता हा उपाय करून झाल्यानंतर आपल्याला हे जे काही पान आहे ते मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे. आता तुमच्या इथे जवळपास कुठेही गणपती बाप्पाचं मंदिर असेल तिथे जायचं आहे. अगदी गणपती बाप्पाचं मंदिर नसेल तर अगदी माता लक्ष्मीचं मंदिर असेल किंवा भगवान भोलेनाथांचं मंदिर असेल तिथे गणपती बाप्पाची मूर्ती असतेच, अशा ठिकाणी तुम्ही गेला तरी पण चालेल, पण हे पान आपल्याला मंदिरामध्येच न्यायचं आहे. आता पानावरील 4 सुपारी आणि एक मोदक देखील घेऊन आपण हे पान घेऊन जायचं आहे. अगदी तुम्ही एखाद्या लाल कापडामध्ये देखील नेऊ शकता. आता तिथे गेल्यानंतर आपण पहिल्यांदा पान ठेवायचं आहे, मग 4 सुपारी ठेवायची आहे, एक मोदक ठेवायचा आहे आणि गणपती बाप्पाला तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती परत पुन्हा एकदा सांगायची आहे. मनापासून आणि श्रद्धेने तुम्ही सांगायची आहे.
परत आपण तो मंत्र म्हणायचा आहे, मंगलमूर्ती vighnharta दुरितनाशना कृपा करा. आपण हा मंत्र परत 11 वेळा म्हणायचा आहे. आता तुमची इच्छा तुम्ही बाप्पाला परत एकदा सांगायची आहे. तसेच आपण तिथे गेल्यावरती एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. तसेच गणपती बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू आपण अर्पण करायच्या आहे. मग जास्वंदीचं फूल असेल, तसेच दुर्वा असेल, मोदक असतील तर ते देखील तुम्ही बाप्पाला अर्पण करू शकता. यामुळे बाप्पाची कृपा ही आपल्यावरती सदैव राहते व आपल्या घरावरती कोणतंही विघ्न संकट हे बाप्पा येऊ देत नाही. मनापासून आणि श्रद्धेने जर हा उपाय केला तर तुम्हाला त्याचा फरक हा नक्कीच दिसेल. तसेच ज्यांना हा उपाय करणे शक्य होत नाही तर त्यांनी काय करावे, आपण गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जायचे आहे. बाप्पाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला बाप्पाच्या कानामध्ये एक शब्द बोलायचा आहे. तर बाप्पाच्या आपण कानामध्ये ओम नमः शिवाय म्हणायचं आहे आणि त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही गणपती बाप्पांना सांगायची आहे. ओम नमः शिवाय हा भगवान भोलेनाथांचा मंत्र आहे आणि आपण जसे आपल्या आई वडिलांचा आदर करतो, त्यांची प्रत्येक गोष्ट ऐकत असतो, तसेच गणपती बाप्पा देखील त्यांच्या आई वडिलांचा आदेश नक्की मानतात. त्यामुळे आपण पहिल्यांदा ओम नमः शिवाय म्हणायचं आहे आणि त्यानंतर तुमची इच्छा मनोकामना बाप्पाला बाप्पाच्या कानामध्ये सांगायची आहे. अगदी बाप्पाच्या समोर जो काही मूषक असतो त्या मूषकला देखील तुम्ही तुमची इच्छा त्याच्या कानामध्ये सांगायची आहे. कारण गणपती बाप्पाचे वाहन हे उंदीर आहे आणि जर उंदराला आपण आपली इच्छा मनोकामना सांगितली तर तो देखील आपली इच्छा ही गणपती बाप्पापर्यंत नक्कीच पोहोचवत असतो. तसेच आपण जेव्हा कानामध्ये बोलत असतो तेव्हा आपला एक हात हा गणपती बाप्पाच्या कानाला असावा तर दुसरा हात हा आपल्याला आपल्या छातीवरती ठेवायचा आहे. म्हणजे अगदी मनापासून श्रद्धेने अंतःकरणाने आपण आपली इच्छा बाप्पाला सांगायची आहे. मग आपला उजवा हात हा गणपती बाप्पाच्या कानावरती असावा तर आपला जो डावा हात आहे तो आपल्या छातीवरती ठेवायचा आहे आणि त्याचनंतर तुमची इच्छा मनापासून आणि श्रद्धेने सांगायची आहे. गणपती बाप्पाला आपली इच्छा सांगितल्यानंतर गणपती बाप्पाला आपण एक जास्वंदीचं फूल देखील अर्पण करावं, तसेच गूळ देखील अर्पण करावा. गूळ जर अर्पण केला तर आपल्यावरती जे काही कर्ज आहे, आर्थिक संकट आहे ते देखील दूर होत असतं. अगदी ज्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पा विराजमान होणार आहे त्यांनी रोज गणपती बाप्पाला गूळ हा जरूर अर्पण करावा. यामुळे तुमची कर्जातून मुक्ती होईल व पैशांच्या ज्या काही समस्या आहेत त्या नक्कीच दूर होतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया जरूर लिहा. धन्यवाद.